नाव सांगा तुमचं.
थांब ना, ते बोलतील ते आता बाबाचा घे बघ.
अर्जुन भाऊ आज येते का नाही?
ते काय आला ना?
पेन द्या बरं.
ते घेतल्या कागदावर टिपून ते काय?
तुमचा टिपला का? मग टिपेल ना मी तुमचं.
तुम्ही टिपल्या का?
200च्या खालून 350ला एक, 200च्या खालून 350ला एक, जस्ट 400 खालून बंद करा.
400ला बंद ना.
हे बाई अर्जुन भाऊ, त्यांनी कालच 2100 घातले एका ठिकाणी. त्यांनी 2100 घातले, मी त्यांना फोन केला, येत आहे म्हणलं ते उद्या.
भाऊंचा फोन चालू झाला म्हणजे कमीच होत नव्हता.
आम्ही 30,000 घातले. हॅलो, कोण बोलतो? हा येतोय मी, तिकडे घेऊन येतो, तिकडे घेऊन येतो. हां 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 हां, इकडे आहे माळ्यात पॉईंट पाहू राहिलो, आलोय तिकडेच येतो तुमच्याकडं. हां हां. नाही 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 नाही, मी चेतनला फोन केला ना, मी एक 20 मिनिटात तिथं टच आहे तुमच्या बाई.
हळदी कुंकू.
नाव सांगतो.
आधी व्हिडिओ घेऊन टाका ना तुमचा.
धनंजय शबू सातभाई, राहणार मुखेड, तालुका येवला, जिल्हा नाशिक.
हां
Shivshankar हिंगमिरे लातूर यांच्याकडून पाण्याचा पॉईंट बघितला आहे.
तारीख सांगा आजची.
आजची तारीख 3 आहे ना?
3.
3 तारीख आहे आजची.
3/12/2023.
3/12/2023 रोजी पॉईंट बघितलेला आहे.
आता मी पूजा करत आहे.
आता मी पूजा करत आहे.
इकडे कोणाच पाहिजे?
चेतन गाडीचा एक वाढावं लागेल मग चेतन गाडी करता पाहून घ्या.
अर्जुन राहायचं नाही.
आता अर्जुन तर झाल्याशिवाय बाबा जातील का हो?
नाही नाही, जरा पेटवा आणि एक ठिकाणी तरी अगरबत्ती लावा.
सगळं पूर्ण करा माझ्याकडे, शेवट
<laughs>
शेवट माझ्याकडे या.
ते नाही हा हे पडा.
ठेवायचे इथं. 1 रुपया
पण विश्वास एक्सपिरियन्स आहे असं कसं?
ठोकळे पाहिजे त्याला किती सांगेल मी.
नाही सांगितलं त्याने, टोकळे भरपूर आणि
त्याने केस भरून ठोकळे आणले.
मग आता काय विषय, कोणाला किती लागला ते सांगणार का?
अहो ते त्यांना नाही. मी काय म्हणतो, तो जो पॉईंट पाहिला ना बाबाजी, तो कशा पाहिले माहिती आहे का? आता खरं सांगतो तुम्हाला, कॉईनच होते त्यांच्या पैसे.
हा होय, फिरले फिरले की ओके म्हणायचं.
ते दोन्ही कॉईन असे धरले का? नाही नाही, ते झालं. पुन्हा काय केलं माहिती आहे का त्यांनी?
नारळ फोडताना काढायचे का नाही?
तीन चार ठिकाणी असे पॉईंट काढले
हा हा नाही, त्याला काढू नका.
नारळ फोड काढायचे नाही.
बरं का.
हम्म
तीन चार ठिकाणी पॉईंट काढले,
हम्म
तिन्ही चारही ठिकाणची माती उचलून आणली, अशा काडक्या गोळ्या केल्या, काडक्या तीन काडक्या, तीन काडक्याला असे फडके गुंडळले.
हम्म हम्म
ते असे खाली ठेवले, त्या फडक्यावर त्या तीन पॉईंटची माती ठेवली त्यांनी.
हम्म
पुन्हा म्हणजे त्या फडक्यात ती माती गुंडाळली. ती माती काहीतरी अशी सरकली का मग तो पॉईंट त्यांना असा सिलेक्ट केलाय, त्याची ती पद्धत वेगळी.
हम्म
पण ते नाही, ते ठोकळच पाहिले बरं का पाणी 101 या कांड्या कुड्या काहीच नव्हते ठोकळे. तुमच्या सुद्धा लक्षात येईल बरं का, असे जर धरून जर पाहिले ना ठोकळा बिमटी
हम्म.
त्यांना माहिती असेल.
नाही माहीत असेल तो.